हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आजचा व्हिडिओ बिगिनरसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे या क्लायंटचा आहे ना शोल्डर मोठं झालेला आहे आणि गळा छोटा झाला आहे, त्यामुळे ना काखेत यांचा ब्लाऊज घातल्यानंतर खेचतो, त्यासाठी त्यांनी हा ब्लाऊज मला दिलेला आहे. यांनी कुठून तरी दुसरीकडून शिवून घेतलेला होता. बसतोय सगळा व्यवस्थित, पण काय होतंय शोल्डर असल्या मोठा असल्यामुळे ना काखेत थोडा खेचल्यासारखा होतोय. तर त्यांनी मला शोल्डर मोठं करण्यासाठी छोटं करण्यासाठी दिले आणि गळा मोठं करायचा. तर मी बघा इथे तीन इंचाचं शोल्डर पट्टी ठेवणार आहे आणि बाकीचा जो एक्स्ट्राचा गळ्याचा आपला कापड आहे तो मी कट करून घेणार आहे. त्यासाठी मी गळ्याची जी आधीची पायपिंग होती सगळी मी काढून घेतलेली आहे आणि प्रेस करून घेतलेला आहे त्या गळ्याच्या साईडला. हे बघा ही पायपिंग मी होती ती काढून घेतलेली आहे. यांचं माप थोडं मोठं आहे त्यामुळे असं होते. फोर्टी फोर फोरची चेस्ट आहे यांची, म्हणून तो ब्लाऊज त्यांना खेचल्यासारखा होतोय. तर हा बघा मागचा गळा एकदम असा बरोबर करायचा आणि पिन लावून घ्यायची. एकदम बरोबर कापड ठेवून पिन मारून घ्या, नाहीतरी गळ्याचा शेप चेंज होणार जर तुम्ही गळा कट केल्यानंतर. तर त्यासाठी पिना मारून घ्यायच्या म्हणजे गळा सरकणार नाही, दोन्ही कापड एकदम राहतील, नाहीतर एक गळा एकीकडे शेप वेगळा आणि एकीकडे शेप वेगळा होईल. त्यासाठी बघा अशा पद्धतीने गळा मॅच करून घ्यायचा आणि पिना मारून घ्यायच्या आहेत मागेपासून पुढेपर्यंत. हे बघा माझे पिना मारून घेतलेले आहेत मी लावून. तर जवळजवळ सव्वा इंच मी शोल्डरच्या तिथे कट करणार आहे, म्हणजे शिवून आपलं दीड इंच होणार आहे आणि शोल्डर पट्टी तीन इंच राहणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मग आपल्याला थोडा थोडा शेप द्यायचा आहे राऊंडचा तिकडे, फक्त बाजूनीच करायचा आहे, खाली खालती काही जास्त कपडा कट करायचा नाही आहे, फक्त असं वरच्या साईडला शेप द्यायचा आहे, खालच्या साईडने त्याला काहीही शेप द्यायचा नाही कारण खूपच ब्रॉड होईल मग ते. बघा अशा पद्धतीने बोटनेक टाईप हा गळा होणार आहे, त्यासाठी बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. प्रेस करून घ्या गळ्याची, जर गळ्याची पट्टी काढून घेतल्यानंतर प्रेस करून घ्यायचं नाही तरी कापड चुरगळलेला राहतो, मग कटिंग व्यवस्थित येणार नाही. हे बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. हे बघा, फक्त शोल्डरच्या आजूबाजूस मी कट केलेला आहे शेप देऊन, एकदम गळ्याच्या तिथे एकदम केलेलं नाही, मागच्या तिथे पण मी पॉईंटच्या तिथे नेलेलं आहे आणि पुढच्या साईडला पण तसंच केलेलं आहे मी. बघा बघा अशी कटिंग झालेली आहे. आता मेन फॅब्रिक आणि अस्तर हलू नये म्हणून मी एक टिप मारून घेणार आहे. आता मला इथे याला मा मॅचिंग कापड नाही म्हणून मी इथे हात शिलाईची पट्टी लावून घेणार आहे. हात शिलाई करू शकता किंवा तुम्ही स्टिच पण घेऊन शक करून घेऊ शकता. जर तुम्ही माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करू करू शकता. हे बघा अशा पद्धतीने स्टिच मारून घ्यायचं आहे. जेवढं आपण कट करून घेतलेलं आहे ना तेवढं स्टिच मारून घ्यायचे आहे. हे बघा झालेलं आहे माझं कट करून आणि टिप मारून. इथे मी वरच्या साईडचं लूक आणि हुक पण काढून घेतलं आहे, पायपिंग होती त्यामुळं मी ते काढून घेतलेलं आहे. गळा बसवल्यानंतर परत मी ते बसवणार आहे. तर हा बघा मी गळा कट केल्यामुळे हा कापड नाही बसणार आहे, छो कमी पडणार आहे, त्यामुळं मी दुसरा अस्तरच्या कपड्याची पट्टी लावून घेणार आहे, दुमड पट्टी आणि हात शिलाई करणार आहे. हे बघा ही हा अस्तरचा फॅब्रिक आहे, याला मी क्रॉस पट्ट्या त्याच्या काढून घेणार आहे गळ्याला. सव्वा एक दीड इंचाची पट्ट्या काढून घ्यायच्या गळ्याच्या दुमडपट्टीसाठी. नेहमी दुम दुमडपट्टीसाठी किंवा पायपिंगसाठी जर तुम्ही पट्ट्या काढत असाल ना तर क्रॉस कपड्यामध्येच काढायच्या, म्हणजे आपला गळा एकदम व्यवस्थित दिसणार आहे, पलटणार वगैरे नाही. नाहीतरी गोट वगैरे केल्यानंतर आपला गळा आहे ना, गोट आपला उलटा पडतो, शेप व्यवस्थित दिसत नाही. बघा मी एक दीड इंचाची पट्टी काढून घेत आहे. अशा मला दोन लागणार आहेत तर मी दोन पट्ट्या काढून घेणार आहे. हे बघ मी लावून बघत आहे की बसतोय की नाही, तर नाही कमी पडतोय, त्यासाठी मी आणखीन एक पट्टी काढून घेणार आहे, छोटी काढून घेणार आहे ती.
जर तुम्हाला पायपिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप इझी मेथड आहे. पट्ट्या किती काढल्यात, अटॅच कशा केल्यात आणि एकदम सोप्या पद्धतीने कशी लावायची हे त्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पायपिंग एकदम फिनिशिंगमध्ये लावायला येणार आहे. हे बघा, दुसरी पण पट्टी मी कट करून घेतली आहे. आता या दोन पट्ट्या क्रॉसमध्ये अटॅच करून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आणि जो कापड एक्स्ट्राचा कट करून टाकायचा, म्हणजे आपली लांब एक पट्टी रेडी होणार आहे ही. तर हे बघा, अशा पद्धतीने गळ्याच्या साईडनी ही पट्टी स्टिच करून घ्यायची आहे. गळ्याची पट्टी स्टिच करून घेतल्यानंतर मी हुक लुक पट्टी परत एकदा स्टिच करून घेणार आहे आणि हुक पण मला लावावं लागणार आणि लुक पण करावं लागणार आहे. अशा पद्धतीने पाव इंचावरती एक स्टिच मारून घ्यायची आहे. इथे माझा दोरा तुटलेला आहे म्हणून मी दोरा भरून घेत आहे. खालचा दोरा माझा संपलेला आहे. बघा, मी लावून घेतलेला आहे दोरा. अशाच पद्धतीने पद्धतीने तुम्ही पायपिंग पण करू शकता. अशा पद्धतीने पाव इंचावरती स्टिच मारून घ्यायची आहे. स्टिच मारून झाल्यानंतर परत एक दुमडपट्टी आपल्याला द्यायची आहे त्याच्यावरती.
आणि जर तुम्हाला आणखीन कशावरती व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीने मी नॉचेस मारून घेत आहे. नॉचेस मारून झाल्यानंतर हे बघा, अशा पाव इंचाची पट्टी ब करायची आहे आपल्याला. हे बघा, अशी बघा पाव इंचाची पट्टी करून एक्स्ट्राचा कपडा खालती घालून आणि जो आपण स्टिच केलेला ब्लाऊजचा कपडा आहे तो मधल्या साईडला घालायचा आणि अशी दुमड पट्टी करायची आणि पाव इंच पट्टी करून घ्यायची आणि एकदम साईडनी कडेने स्टिच मारून घ्यायची ब्लाऊजच्या. या पट्टीला तुम्ही हातशिलाई पण करू शकता किंवा बाजूनी स्टिच मारून घेतली तरी चालते, पण फिनिशिंग एकदम हातशिलाईनेच छान दिसते. जर तुमच्याकडे पायपिंगसाठी कपडा नसेल, कपडा उरलेला नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. फिनिशिंग खूप छान दिसते याची आणि गळ्याची. या ब्लाऊजची चेस्ट फोर्टी फोर आहे आणि थर्टी एटची वेस्ट आहे याची आणि बॉटम हाताचा पण सव्वा सात काहीतरी आहे. हे गळा झाल्यानंतर मी त्याची फिटिंग पण करणार आहे ब्लाऊजची, कारण बसत नव्हता म्हणून त्या क्लायंटनी जेवढा टिप मारलेल्या होत्या ना तेवढा टिप काढून टाकलेले आहेत. त्यासाठी गळा फिटिंग झाल्यानंतर मी हा ब्लाऊज फिटिंग पण करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाव इंचावरती माझी टिप मारून झालेली आहे. एक्स्ट्राचा कापड कट करायचा आणि बघा खालच्या साईडनी पण एक्स्ट्रा कापड राहतो तर तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. म्हणजे वरची पट्टी फोल्ड केल्यानंतर खालून तो कापड दिसणार नाही, त्यासाठी आपण हा कापड कट करून घ्यायचा आहे. एकदम सावकाश सावकाश कट करा, नाहीतरी कधी कधी ब्लाऊजचा कापड पण मध्येच कट होतो, कात्रीमध्ये येतो आणि कट होतो. त्यासाठी एकदम सावकाश सावकाश पद्धतीने कापड एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आहे.
हे बघा, कापड कट करून झालेलं आहे आणि पट्टी मारून पण झालेली आहे. अशी पद्धतीने बघा खूप फिनिशिंगने दिसत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.